नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. मालपाणी उद्योग समूहाचे प्रेरणास्थान स्वर्गीय माधवलालजी मालपाणी यांच्या स्मरणार्थ अकरा फेब्रुवारी रोजी संगमनेरमधील युवक, युवती, विद्यार्थी, प्रौढ तसेच ज्येष्ठ नागरिक हजारोंच्या संख्येनं सफायर मॅरेथॉनमध्ये धावले आहेत. सकाळी सात वाजता थंडीमध्ये देखील हजारोंच्या संख्येनं नागरिक या सफायर मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. हे लायन्स संगमनेर सफायरचं मोठं यश आहे, असे माजी अध्यक्ष आणि एम जे एफ गिरीश मालपाणी यांनी म्हटलंय. सलग अकराव्या वर्षी या स्पर्धेचं आयोजन लायन्स सफायरनं केलंय. व्यायामाच्या बाबतीत जागरूकता, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी धावणं हे उत्तम पर्याय. हा उद्देश सफल झाल्याचे प्रकल्प संयोजक श्रीनिवास भंडारी यांनी म्हटलंय. प्रकल्प प्रमुख म्हणून सुनीता मालपाणी, सुमित मणियार, चैतन्य काळे, कल्याण कासट, कृष्णा आसावा यांनी काम पाहिले, तर राजेश मालपाणी, महेश डंग, अध्यक्ष अतुल अभंग, सचिव जितेश लोढा, खजिनदार कल्पेश मर्दा यांनी मॅरेथॉनचे यशस्वी असं संयोजन केलंय. यावर्षीच्या मॅरेथॉनमध्ये सात किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सात किलोमीटरमध्ये मालपाणी लॉन्स ते राजहंस दूध संघ आणि शेवट पुन्हा मालपाणी लॉन्स असा मार्ग होता. दहा किलोमीटरमध्ये मालपाणी लॉन्स बसस्थानक ते अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेज आणि शेवट मालपाणी लॉन्स असा मार्ग होता. मोफत प्रवेश असलेल्या या स्पर्धेमध्ये प्रत्येक स्पर्धकाला मेडल आणि सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलंय. या मॅरेथॉनसाठी मालपाणी ग्रुप यांनी प्रायोजकत्व घेतलं, तर स्वदेश उद्योग समूहानं मॅरेथॉन कपचं प्रायोजकत्व घेतलं. यावेळी मॅरेथॉन पूर्ण करणारा प्रत्येक स्पर्धक हा विजेताच आहे. या अनुषंगानं कोणताही गुणानुक्रम काढण्यात आला नाहीये. स्पर्धेची थीम रन फॉर फन अशी असल्यामुळे प्रत्येक स्पर्धकानं आनंदानं मॅरेथॉन पूर्ण केली आहे. मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहून पुढील वर्षी अधिक जोशानं आणि उत्साहानं ही मॅरेथॉन भरवण्यात येणार आहे, असे अध्यक्ष अतुल अभंग यांनी म्हटलंय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.